सोलापुरातील अडुसष्ट लिंगांच्या विकासासाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आमदार देवेंद्र कोठे यांना दोन कोटींचा निधी उपलब्ध करून दिलेला आहे.
ग्रामदैवत शिवयोगी श्री सिद्धरामेश्वरांनी स्थापन केलेल्या अडुसष्ट लिंगांच्या जीर्णोद्धारासाठी आमदार देवेंद्र कोठे यांच्या पाठपुराव्याला यश आलं आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी या महत्त्वपूर्ण कामासाठी दोन कोटी रुपयांचा निधी मंजूर केला आहे. सन दोन हजार चोवीस पंचवीसमध्ये तब्बल बारा कोटींचा निधी दिल्यानंतर आता सन दोन हजार पंचवीस सव्वीसच्या चालू बजेटमध्ये चौदा कोटींचा निधी आमदार देवेंद्र कोठे यांना दिल्यानं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची देवेंद्र कोठे यांच्यावर विशेष मर्जी असल्याचं आणि पालकमंत्री जयकुमार गोरे यांची भक्कम साथ लाभत असल्याचं पुन्हा एकदा सिद्ध झालं आहे. विधानसभेच्या अधिवेशनादरम्यान सोलापूरच्या विकासाचे मुद्दे मांडत असताना आमदार देवेंद्र कोठे यांनी ग्रामदैवत सिद्धरामेश्वरांनी स्थापन केलेल्या अडुसष्ट लिंगांचा परिसर विकसित करून पर्यटन विकासाला चालना देता येईल असा मुद्दा मांडला होता. त्यानंतर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी घेतलेल्या पश्चिम महाराष्ट्रातल्या आमदारांच्या बैठकीत सुद्धा त्यांनी हा मुद्दा प्रभावीपणे मांडला. पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी सुद्धा देवेंद्र कोठे यांच्या मुद्द्यावर सकारात्मकता दाखवत निधीसाठी पाठपुरावा केला. अडुसष्ट लिंगांचा परिसर विकसित करण्यासाठी सहा कोटी ऐंशी लाख रुपयांच्या निधीची मागणी आमदार देवेंद्र कोठे यांनी केली होती. त्यांच्या अथक प्रयत्नांना यश आलं असून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी पहिल्या टप्प्यात त्यांना दोन कोटींचा निधी देण्याचा अध्यादेश जारी केला. याशिवाय शहर मध्य विधानसभा मतदारसंघातील विकास कामांसाठी दोन हजार पंचवीस सव्वीसच्या अर्थसंकल्पातून विशेष निधी मंजूर झाला आहे. या आर्थिक वर्षात आमदार देवेंद्र कोठे यांना चौदा कोटी रुपयांचा निधी वितरणाचा महाराष्ट्र शासनाचा अध्यादेश निघाला असून बारा कोटींच्या या निधीतून मतदारसंघातील पंचेचाळीस प्रमुख रस्ते आणि अंतर्गत रस्त्यांची कामं प्रस्तावित आहेत. अडुसष्ट लिंगांचा विकास करत बाराव्या शतकातील योगी कुलचक्रवर्ती सिद्धरामेश्वर यांच्या कार्याला उजाळा देण्याचा प्रयत्न आमदार देवेंद्र कोठे यांच्याकडून होत असल्यानं शहर जिल्ह्यातील सिद्धरामेश्वर भक्तांकडून कौतुक होत आहे.